मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्याच मनात आपल्या गावाबद्दल खूप प्रेम असतं. मग आपण गावात राहत असू किंवा शहरात, गाव हे असं ठिकाण आहे जे आपल्या सगळ्यांच्याच मनाला सुखावून टाकते. प्रत्येक गावाची स्वतःची अशी एक खासियत असते, एक खास आकर्षण असते, ज्यामुळे ते ठिकाण खूप खास बनते. पण जगात अशी काही ठिकाणे किंवा अशी काही गावे आहेत जी इतकी आश्चर्यकारक आणि रहस्यमयी आहेत की त्यांच्याबद्दल जाणून घेतल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतातील अशी काही रहस्यमयी गावं ज्यांच्याबद्दल तुम्ही क्वचितच ऐकलं असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. मेक्सिकोचे tiltepec गाव हे जगातील सर्वात विचित्र आणि रहस्यमय गावांपैकी एक आहे. याचे कारण म्हणजे इथे राहणारे सर्व लोक अंध आहेत. इथे फक्त माणूसच नाही तर पशुपक्षीही आंधळे आहेत. हे अविश्वसनीय वाटते ना, पण हे अगदी खरं आहे. तीनशे लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये सुमारे सत्तर घरे आहेत. इथे जेपोटेक जमातीचे लोक राहतात. जेव्हा इथे मूल जन्माला येते तेव्हा ते त्याच्या सुरुवातीच्या दिवसात अगदी नीट असते, पण हळूहळू त्याची दृष्टी कमी होऊ लागते आणि काही वेळानंतर ती पूर्णपणे निघून जाते. या गावात राहणारे लोक त्यांच्या अंधत्वाचे कारण एका शापित झाडाला मानतात. त्यांच्या म्हणण्यानुसार लावजुएला नावाचे झाड पाहिल्यानंतर मनुष्यापासून प्राणी आणि पक्ष्यांपर्यंत सर्वजण आंधळे होतात. पण शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार या लोकांच्या अंधत्वाचे कारण झाड नसून एक धोकादायक आणि विषारी माशी आहे, जिच्या दंशामुळे माणसे आणि पशुपक्ष्यांची देखील दृष्टी निघून जाते. मित्रांनो, आता तुम्हीच विचार करा, जर एखाद्या गावाची संपूर्ण लोकसंख्याच अंध असेल तर त्या गावातील लोक त्यांचे जीवन कसे व्यतीत करत असतील? बेनाग्राम गाव पश्चिम बंगालमधील आसनसोल येथे वसलेले हे गाव आहे. या गावाला haunted village म्हणून ओळखले जाते. आजही लोक तिथे जायच्या विचारानेच भीतीने थरथरू लागतात. मग या गावात असे काय आहे की ज्याने हे भूतांचे गाव बनले आहे? मित्रांनो, खरं तर हे गाव आधी असे नव्हते. गावात बांधलेली घरे बघितली तर असे दिसते की पूर्वी इथे राहणाऱ्या लोकांमध्ये अशी भीती नव्हती, कारण गावामध्ये सर्व पक्की घरे आहेत. पण मग असं काय झालं? तर मित्रांनो, तुम्हाला सांगते, शहरापासून दूर असल्याने हे गाव गुन्हेगारांच्या नजरेत आले होते. ते अनेकदा कोणाचा तरी खून करून मृतदेह या गावातच फेकून द्यायचे. असं म्हटलं जायचं की एक वेळ अशी होती की या गावातून जाणाऱ्या रेल्वे रुळांवर दररोज कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा मृतदेह पडून असायचा.
हळूहळू इथल्या लोकांना गावात काही पॅरानॉर्मल घटनांचा सामना देखील करावा लागला आणि अशा घटना आणखीन वेगाने वाढू लागल्या. इथल्या लोकांमध्ये एवढी भीती पसरली होती की संध्याकाळ झाल्यावर कुणीही आपल्या घरातून बाहेर पडत नव्हते. या संपूर्ण गावात ठिकठिकाणी भूते असल्याचा दावा लोक करू लागले आणि असे अनेक मृत्यू येथे झाले, ज्याचे कारण लोक इथे भटकत असलेल्या आत्म्यांना मानू लागले. त्यांचे म्हणणे असे होते की इथे मारून टाकलेल्या लोकांचेच आत्मे इथे फिरत आहेत. आपल्या प्रियजनांचा मृत्यू आणि रोज घडणाऱ्या भुताटकीच्या घटनांना कंटाळून इथल्या लोकांनी हे गाव कायमचे सोडून दिले. आजही संध्याकाळनंतर या गावात जाण्याची कोणाची हिंमत होत नाही. आजूबाजूच्या लोकांचा असा विश्वास आहे की इथल्या रहिवाशांच्या जाण्यानंतर हे गाव पूर्णपणे आत्म्यांनी ताब्यात घेतले आहे आणि या गावाजवळून जाणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. हिमालय प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात वसलेले आहे मलाणा गाव. हे गाव स्वतःच खूप रहस्यमय आणि मनोरंजक आहे. सुमारे सतराशे लोकसंख्या असलेले हे गाव स्वतःला अलेक्झांडर the ग्रेटचे वंशज मानते. येथील लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हा अलेक्झांडर भारतात आले होते तेव्हा त्यांच्या सैन्यातील अनेक लोकांनी येथे भारतात राहण्याचा निर्णय घेतला होता आणि हे लोक त्या सैनिकांचे वंशज आहेत. या उलट येथील काही लोक स्वतःला आर्यांचे वंशज मानतात. येथील रहिवासी भारतीय कायदे आणि न्यायव्यवस्था देखील मानत नाहीत. त्यांचे स्वतःचे नियम आणि कायदे आहेत ज्यांचे ते काटेकोरपणे पालन करतात. येथील लोक कनाशी नावाची भाषा बोलतात, जी स्वतःमध्ये खूप गूढ आहे, पण या गावातील लोक तिला पवित्र भाषा मानतात. या भाषेची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती इथे सोडून इतरत्र कुठेही बोलली जात नाही. त्यासाठी अनेक देशांमध्ये संशोधन सुरू आहे. तसेच येथे वर्षातून एकदा फागली उत्सव साजरा केला जातो, ज्यामध्ये लोक मुघल सम्राट अकबराची पूजा करतात. तुम्हाला जर या गावाला भेट द्यायची असेल तर तुम्हाला सांगते की इथल्या लोकांना आपण कुठेही स्पर्श केलेला आवडत नाही, कारण इथली लोक स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतात आणि जर बाहेरच्या व्यक्तीने त्यांच्या घराला, मंदिराला किंवा दुकानाला हात जरी लावला तरी हे लोक त्या व्यक्तीवर नाराज होतात आणि कधीकधी तर हजार ते साडेतीन हजार रुपयांपर्यंतचा दंडही भरायला लागतो. मित्रांनो, आपल्या भारतात होळी हा असा सण आहे जो सगळ्यांनाच आवडतो. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की झारखंडमध्ये असलेल्या durgapuri या गावामध्ये गेल्या शंभर वर्षांपासून होळी खेळली गेली नाही. होळीचा दिवस येताच या गावात शांतता पसरते. असे म्हटले जाते की या गावातील लोक होळीच्या दिवशी रंग खेळत नाहीत, कारण त्यांचा असा विश्वास आहे की असे केल्याने गावात भयंकर महामारी आणि आपत्ती येऊ शकते. इथे अजूनही त्या काळी राजांनी होळी न खेळण्याची दिलेली आज्ञा पाळली जाते. त्यांच्या मते जर राजाची ही आज्ञा पाळली गेली नाही तर त्याचे भूत गावात येऊन कहर करेल. याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. त्यातील एक कथा म्हणजे साधारण शंभर वर्षांपूर्वी दुर्गापूर नावाच्या या गावात दुर्गाप्रसाद नावाच्या राजाचे राज्य होते. त्यांना होळीचा सण खूप आवडायचा. पण एक दिवस होळीच्या दिवशी राजाचा मुलगा मरण पावला. तेव्हापासून गावात जेव्हा जेव्हा होळीचा सण साजरा केला जात होता तेव्हा तेव्हा एकतर दुष्काळ पडायचा किंवा महामारी पसरायची, ज्यात शेकडो लोकांना मरण यायचे. महामारीने कंटाळलेल्या राजाने सर्व प्रजेला होळीचा सण साजरा न करण्याचा आदेश दिला आणि काही वर्षांनी योगायोगाने होळीच्या दिवशी युद्धात लढताना राजाही मरण पावला. त्यानंतर येथे होळीचा सण साजरा न करण्याची परंपरा बनली, जी आजही सुरू आहे. गावातील लोकांचे आजही असे म्हणणे आहे की राजाची आज्ञा पाळली गेली नाही तर त्याचे भूत येऊन गावात हाहाकार माजवेल. मित्रांनो, तुमच्या लहानपणी तुम्ही सर्वांनी गुलिवर आणि लिलीपुटची कथा ऐकली असेल, जिथे एक व्यक्ती अशा ठिकाणी अडकते जिथे सर्व लोक बुटके असतात. पण जर मी तुम्हाला असं सांगितलं की अशी बुटकी लोकं खरंच पूर्वी अस्तित्वात होती तर? होय, हे खरं आहे. इराणमध्ये असलेल्या या गावाचे नाव माखुनिक आहे. सुमारे दीडशे वर्षांपूर्वी इराणच्या या गावात फक्त बुटके लोक राहत होते. असे म्हटले जाते की मानवी शरीरासाठी ज्या पोषक गोष्टी गरजेच्या असतात त्या त्यांना मिळू शकल्या नाहीत, कारण हे इराणमधील दुर्गम कोरडे क्षेत्र आहे, जिथे शेतीसाठी फारशा संधी नाहीत. त्यामुळे इथे फक्त गावात शलगम, बोर आणि खजूर या फळांची लागवड होत होती आणि यामुळे फक्त हे खाऊन त्यांना हवे तसे पोषण मिळू शकले नाही. म्हणून इथल्या लोकांची उंची फारशी वाढू शकली नाही आणि हळूहळू इथल्या लोकांचा जेनेटिक कोड असा बनला की या गावातील सर्व लोक जन्मतःच बुटकेच झाले. ही घरे पाहून तुम्हाला लहान मुलांच्या खेळण्यातील घरे वाटत असतील, पण ही घरे या लोकांचीच आहेत. इथे असलेली घरे, त्यांची छोटी छोटी दारे आणि त्यांच्या छोट्या छोट्या खिडक्या यावरून तुम्हाला कळू शकेल की हे लोक किती छोटे असतील. तर मित्रांनो, तुम्हाला अशा काही रहस्यमय गावांबद्दल माहीत आहे का? असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.